सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत वर्गसंख्या. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानळद येथील इयत्ता चौथीचे विद्यार्थी वर्गसंख्या सांगतील. ते मराठीत पण आणि इंग्रजीत पण वर्गसंख्या सांगतात 1 ते 100 पर्यंत. तर चला बघूया 1 पासून तर 100 पर्यंतच्या वर्गसंख्या आमच्या या विद्यार्थिनी आता आपल्यासमोर सादर करतील. चला बघूया वर्गसंख्या.
माझे नाव आराध्या गणेश जाधव, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानळद. माझे मार्गदर्शक श्री मोरे सर.
माझे नाव ज्योती भाऊसाहेब पुजारी, इयत्ता चौथी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानळद. माझे मार्गदर्शक श्री मोरे सर.
आता तुम्ही वर्गसंख्या सांगायच्या. रेडी? हा, चला सांगा.
1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 512, 24चा वर्ग 529, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900, 31चा वर्ग 961, 32चा वर्ग 1024, 33चा वर्ग 1089, 34चा वर्ग 1156, 35चा वर्ग 1225, 36चा वर्ग 1296, 37चा वर्ग 1369, 38चा वर्ग 1444, 39चा वर्ग 1521, 40चा वर्ग 1600, 41चा वर्ग 1681, 42चा वर्ग 1764, 43चा वर्ग 1849, 44चा वर्ग 1936, 45चा वर्ग 2025, 46चा वर्ग 2116, 47चा वर्ग 2209, 48चा वर्ग 2304, 49चा वर्ग 2401, 50चा वर्ग 2500, 51चा वर्ग 2601, 52चा वर्ग 2704, 53चा वर्ग 2809, 54चा वर्ग 2916, 55चा वर्ग 3025, 56चा वर्ग 3136.
57चा वर्ग 3249, 58चा वर्ग 3344, 59चा वर्ग 3481, 60चा वर्ग 3600, 61चा वर्ग 3721, 62चा वर्ग 3844, 63चा वर्ग 3969, 64चा वर्ग 4096, 65चा वर्ग 4225, 66चा वर्ग 4356, 67चा वर्ग 4489, 68चा वर्ग 4624, 69चा वर्ग 4761, 70चा वर्ग 4900, 71चा वर्ग 5041, 72चा वर्ग 5184, 73चा वर्ग 5329, 74चा वर्ग 5476, 75चा वर्ग 5625, 76चा वर्ग 5776, 77चा वर्ग 5929, 78चा वर्ग 6084, 79चा वर्ग 6241, 80चा वर्ग 6400, 81चा वर्ग 6541, 82चा वर्ग 6224, 83चा वर्ग 6889, 84चा वर्ग 7056, 85चा वर्ग 7225, 86चा वर्ग 7396, 87चा वर्ग 7569 आणि 88चा वर्ग 7744, 89चा वर्ग 7921, 90चा वर्ग 1 1 6491चा वर्ग 8281, 82चा वर्ग 8464, 83चा वर्ग 8649, 84चा वर्ग 8836, 95चा वर्ग 9025, 96चा वर्ग 9216, 97चा वर्ग 9409, 98चा वर्ग 9604, 99चा वर्ग 9801, 100चा वर्ग 10,000.
शब्बास, व्हेरी गुड, छान, very nice, very good girl, छान, मस्त. धन्यवाद. मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कानळद.